मित्रांनो, आपण आज आपल्या खोडव्याच्या प्लॉटमध्ये कॅल्शियम नायट्रेट सोडत आहे. त्याच्यामध्ये आपण बोरान 1 किलो घेत आहे. कॅल्शियम नायट्रेटचे फायदे सांगायला गेले तर पिकामधील पेशी वाढवण्याचं काम आणि बोरान फळावरती चकाकी आणण्याचं काम करते. आपण हे केळीमध्ये जर 15 दिवसाला सोडले पाहिजे, माझं असं म्हणणं आहे शेतकरी बांधवांना. आपण त्याच्यामध्ये कॅल्शियम घेत आहोत 5 किलो. कॅल्शियमने आपलं पेशी वाढवण्याचं काम करते, थोडक्यात सेल डिव्हिजनमध्ये चांगलं काम करते आणि गडांमध्ये लूजपणाही आणतो आपल्या केळीच्या ह्यात, त्याच्यामुळे क्रॅक ही येत नाहीत. चांगलं मिक्स घेत आहोत आपण पाण्यामध्ये आणि हिरेच्या मोटरने सेंचुरीने सोडत आहोत आपण ड्रिपच्या साहाय्याने. द्रावण बघा अशा प्रकारे होत आहे काढून असं सोडून द्यायचं आहे आपल्याला.